नमस्कार, मी कलाकार चेतन. दिव्यांपासून जगातलं सर्वात मोठं बाळासाहेबांचं मोठं पोर्ट्रेट बनवावं त्यासाठी 30 बाय 40 फुटाचं हे पोर्ट्रेट बनवण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत जवळजवळ 15 जणांनी या पोर्ट्रेट साकारण्यासाठी मदत केली.
shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती केली जाणार आहे आणि यानिमित्त एक अनोखी आदरांजली जे जे स्कूल ऑफ आर्टचे चेतन हरिश्चंद्र या मालिकेच्या मैदानामध्ये आणि आपण पाहतोय तब्बल 50,000 दिव्यांपासून ही या ठिकाणी रांग दिव्यांपासून हे पोर्ट्रेट साकारलेलं आहे.